सिन्नरच्या नगर परिषद व आरोग्य विभागाच्या वतीने सिन्नर शहरात सुरू असलेल्या लसीकरण उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून लाभार्थ्यांनाच लसीकरणाबाबत पूर्वकल्पना मिळत असल्याने लसीकरण केंद्रावरील गोंधळासह गर्दी कमी होत आहे. परिणामी जनता विद्यालयात होत असलेले लसीकरण अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने सुरू आहे व नागरिकांनी देखील या उपक्रमाचे कौतुक केले आहे. याआधीच्या लसीकरण मोहिमेत सर्वत्र राजकीय हस्तक्षेपाने नगर परिषद व आरोग्य विभागावर वारंवार टीकेची झोड उठत होती. वशिलाबाजीचे प्रकार देखील वाढले होते. त्यामुळे असंख्य ज्येष्ठ नागरिक तसेच नागरिकांना तासन तास रांगेत उभे राहूनही लस मिळत नव्हती. त्यामुळे सिन्नर शहरातील प्रशासनावर नाराजी व्यक्त होत होती. मात्र या टीकेला देखील नगर परिषद व आरोग्य विभागाने आपल्या नियोजनबद्ध कार्यक्रमाने उत्तर देत नागरिकांचे होणारे हाल थांबवले असून सर्व प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवल्याने कुठल्याही राजकीय व्यक्तिमत्वाला आपले वजन कुठेही वापरता येत नाही. त्यामुळे आधीच लसीकरणाच्या लाभार्थ्यांची यादी जाहीर होत असल्याने केवळ त्याच व्यक्तींना लसीकरण करण्यात येत असल्याने अतिशय नियोजनबद्ध नागरिकांना लस मिळत आहे. या उपक्रमाचे सर्वच स्तरातून कौतुक होत असून लस घेतल्यानंतरही नागरिक या नियोजनाचे कौतुक करत आहे. केंद्रावर कुठल्याही प्रकारचा गोंधळ पाहावयास मिळत नाही. यामुळे अनेक जणांनी प्रशासनाचे आभार देखील मानले आहे. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आजच्या या पहिल्या डोसाच्या आरोग्य विभागाने एकदम व्यवस्थितपणाने सर्व नियोजन केलेलं आहे. वॉर्ड वाईज केल्यामुळे गर्दी होत नाही आहे. त्याच्यामुळे लोकांच्या मनात चांगल्या भावना निर्माण झालेल्या आहेत.
आज दिनांक 19/5/2021 रोजी मला माझं यादीत नाव आलं आणि मी लोकनेते शंकरराव बाळाजी वाय विद्यालयात कोविड वॅक्सिन लस घेतली. मी सकाळी 9:45 वाजता इथं हजर झालो आणि लाईनीत उभा राहून अत्यंत प्रशासनाने ज्याप्रमाणे इतकं खास नियोजन केलेलं आहे इथं, मी त्या प्रशासनाचं आपल्या सर्वांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. अत्यंत चांगल्या प्रकारे लसचं नियोजन केलेलं आहे. कसलाही राजकीय हस्तक्षेप होत नाही. माझी स्वतःची मिसेस राष्ट्रवादी काँग्रेसची शहराध्यक्ष असताना तिने मला सांगितलं होतं, पण म्हटलं नाही, मी माझ्या नियमाप्रमाणे नित्यप्रमाणे जो काही सगळ्यांना समान कायदा असेल, जो सगळ्यांना असेल त्याच कायद्याप्रमाणे मी लाईनीत उभं राहून लस घेईल. आणि मी कंटिन्यू 1.5-2 तास लाईनीत उभा राहिलो, लस घेतली. मी परत एकदा सगळ्या प्रशासनाचं, सिन्नर तालुक्याच्या प्रशासनाचं अभिनंदन करतो. अत्यंत कौतुकास्पद काम चालू आहे इथे आणि मला आवडलं. मी आज लस घेतली, तुम्ही पण घ्या हीच अपेक्षा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.